नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या महा एपिसोडच्या आजच्या भाग टू भागामध्ये बघूयात की अ, Akshay ची दाढ दुखत असते आणि तो डेंटिस्टकडे जाण्यासाठी घाबरत असतो. तर सीमा हसून सांगते की अगं लहानपणापासून rama Akshay ला डॉक्टरांची खूप भीती वाटते, त्यामुळे तो डॉक्टरांकडे जात नाही. तर रमाला हसू येते. rama म्हणते की जर दातातील कीड काढायची असेल तर मशीन तर डॉक्टरांना वापरावेच लागेल. तेव्हा Akshay म्हणतो की अगं असे का म्हणतेस आणि कुठली कीड, तू अशी डोक्याला हात लावून असे का बोलतेस? rama म्हणते की अहो असे काय करतात, मशीन तर वापरावेच लागेल आणि तुम्ही इतके का घाबरता? उद्या जर अर्थाला कळले की तुम्ही इतके घाबरता तर काय वाटेल तिला की आपला काका किती घाबरट आहे ते. आणि असे काय करतात, चला मी तुमच्यासोबत डॉक्टरांकडे येते. तर Akshay नाही म्हणतो, मी डॉक्टरांकडे नाही येणार, मला भीती वाटते ती थांबेन दुखण्याची. तर rama लगेच रागावून म्हणते की जावा लागेल. तेव्हा सीमा म्हणते की काय रे, हे सर्व बोलताना दाढ दुखत नाही का आता? Akshay म्हणतो की दुखते, मग ही का त्रास देते मला? मी सांगतो ना मला डॉक्टरांकडे नाही यायचे, खरंच माझी खूप दाढ दुखते, खरंच मला कळत नाही. तर rama म्हणते की हे पहा. आणि Akshay मोठमोठ्याने आ आ असे ओरडत असतो. तेवढ्यात आनंद येतो. आनंद म्हणतो की काय रे, काय झाले, कसला रियाज करता, इतका सूर का असा लागलास? तर rama म्हणते की सूर नाही धरला, दाताला कीड लागली. तेव्हा Akshay रमाला हात वर करून म्हणतो की तू बोलू नको जास्त, नाहीतर मी खरंच तुला डेंटिस्टकडे पाठवीन. rama म्हणते की हो ठीक आहे. तर सीमा आनंदला म्हणते की आई रे ऐक, तू जरा याला समजाव, याला डॉक्टरांकडे घेऊन जा. तेव्हा Akshay म्हणतो की आई नको आणि दादा हे बघ मी नाही येणार. तेव्हा आनंद म्हणतो की चल Akshay आपण डॉक्टरांकडे जाऊयात. Akshay नाही करत असतो. तर rama म्हणते की अहो जा, असे का करता? तर आनंद म्हणतो की हे बघ Akshay, मोठ्या भावाचे ऐकायचे असते. Akshay म्हणतो की मोठा भाऊ आहे म्हणून कुठे घेऊन जाशील का? rama म्हणते की अहो कुठे कुठे डेंटिस्टकडे जायचे. तेव्हा आनंद आणि rama Akshay ला हाताला धरून जातात आणि आनंद Akshay ला घेऊन गेल्यानंतर rama म्हणते की अहो काय करायचे यांचे? तर सीमा म्हणते लहान मुलासारखे वागतो हा, असंच करतो आणि ऐक rama जरा मी आलेच असे बोलून सीमा सुद्धा बाहेर जाते. त्यानंतर rama रूममध्ये असते आणि मंगला मावशीबरोबर ती व्हिडिओ कॉलवर बोलत असते. मंगला मावशी खुश होऊन म्हणते की अगं अर्था किती छान दिसते, त्याचे फोटो खरंच खूप छान आलेत आणि वाळेसुद्धा तिच्या पायामध्ये खूप सुंदर दिसतात आणि खरंच thank you, कुणाची दृष्ट नको लागायला बाळाला म्हणून दृष्ट काढते. तर पंकज काकांना जिथे जिथे लागलेले असते तर तेथे मंगला मावशींनी लेप लावलेला असतो. तेव्हा कावेरी सुद्धा रमाला विचारते की अगं रमे ऐक, आम्ही वाळे दिले म्हणून घरी कोणी काही बोलले तर नाही ना? तेव्हा rama म्हणते की अगं काही आई काही नाही, सर्व व्यवस्थित झाले, तू नको काळजी करूस, तुम्ही इतक्या प्रेमाने दिले होते आणि प्रेमाने दिलेली गोष्ट कोण नाही स्वीकारणार, सगळं काही अगदी छान झाले. आणि तुला माहिती आहे का काकांनी काय कमाल केली, ते झेंडूच्या फुलामध्ये ज्या माळा मागवले होत्या त्या माळांच्या ड्रममध्ये ते लपून आले होते. तेव्हा मंगला म्हणते की हो, म्हणूनच त्यांचा आता झेंडू झाला. तेव्हा rama म्हणते की म्हणजे? तर मंगला मावशी म्हणते की तुला बघायचे का तुझ्या काकांना? तेव्हा पंकज काका मात्र अंगाला खाजव येत असल्यामुळे खाजवत असतात आणि पूर्ण अंगाला तो लेप असतो.
ते बघून तर रमाला हसू येते. मावशी म्हणते की बघ आमचा बिबट्या. rama विचारते की काय झाले, काय केले ते सर्व. मंगला मावशी म्हणते की काय केले म्हणजे, अगं आमचा बिन पाकळ्याचा झेंडू त्या झेंडूत पडला होता, त्यातील किडे त्यांना चावलेत आणि अंगाची पक्कसी आगाग होते म्हणून त्यांना तो लेप लावला आणि हा लेप आहे ना तो सुकल्यानंतर कसे दिसतील, अगदी मोड आलेला बटाटा. कावेरी, मंगला मावशी, rama लगेच खूप हसतात. मंगला मावशीला खूप हसू येत असते. तर पंकज काका म्हणतात की हसा, करा माझी मस्करी, येथे माझा जीव गुदमरायला लागला आणि आता हा सर्व वास घालवण्यासाठी एखादी चपटी मला ओढावी लागेल. तेव्हा एक चापट ती पंकज काकाच्या मांडीवर मारते आणि कावेरीला म्हणते की बघितलेस का, मी तुला म्हटले होते सूर्यास्तानंतर सूर्योदय, मग बघ घे बघून सूर्योदय. तेव्हा rama म्हणते की काका हे बघा की वास घालवण्यासाठी दारू प्यायची गरज नाही, त्यापेक्षा स्वच्छ अशी आंघोळ करा. मंगला मावशी म्हणते की अगं बाई काय सांगितले तू त्यांना, आंघोळ करा, करतील आंघोळ ते पण पाण्याने नाही तर दारूने करतील. तेव्हा पंकज काका म्हणतात की गप फुटका रेडिओ केव्हापासून वाजवायला लागलीत, इकडे दे माझ्याबरोबर मी बोलतो. आणि रमाला पंकज काका विचारतात की कार्यक्रम कसं झाला. तेव्हा rama खुश होऊन म्हणते की छान झाला. तेव्हा पंकज काका विचारतात की मला एक गोष्ट सांग rama, ती तेथे Reva काय करत होती. Reva चे नाव ऐकून तर कावेरी आणि मंगला मावशी यांना तर धक्काच बसतो. कावेरी लगेच फोन हातामध्ये घेते आणि रमाला विचारते की काय ग rama, Reva परत आली का? तेव्हा रमाला काय उत्तर द्यावे ते समजत नाही आणि ती शांतच असते. त्यानंतर आनंद Akshay ला घेऊन घरी येतो आणि रमाला आवाज देत असतो की बाहेर ये लवकर, हे बघ. तर rama धावतच बाहेर येते. Akshay ने तर आपल्या गालाला हात लावलेला असतो. तर rama विचारते की काय म्हटले डॉक्टर? आनंद म्हणतो की काही नाही, छनी आणि हातोडा घेऊन असे एकदम मजबूत काम करून टाकलेत, एक नंबर कडक. rama विचारते की म्हणजे काय? तर अगं आनंद म्हणतो की हे बघ, त्याच्या तोंडाचे अगदी बोळके झाले, डॉक्टरांनी त्याची दाढ अगदी मुळासकट उपटून काढली, अगदी मस्त. तेव्हा rama म्हणते की मग यांनी खूप रडरड केली असेल. तर आनंद म्हणतो की नाही ग, अगं सरप्राईजली म्हणजे एकदम शहाण्यासारखे वागले आपले बाळ, अजिबात रडारड नाही, काही नाही. पण rama एक प्रॉब्लेम होऊन बसला. तर rama विचारते की काय? तर आनंद म्हणतो की आपल्या Akshay ची अक्कलच गेली, कारण त्याची अक्कल दाढ काढली आपल्या Akshay ची. तर rama म्हणते की काय अक्कल दाढ होती, झालं कल्याण, आणि आता काय हो, कसे चालणार तुमचे डोके? Akshay म्हणतो की काहीच कळले नाही की नेमकं काय. तर आनंद म्हणतो की अगं डॉक्टरांनी त्याला बोलायचे सांगितलेले नाही, त्यामुळे जरा त्यांनी मौन पाळले. rama म्हणते की ते एकतर बरेच झाले, इतके बडबडतात, इतके भांडतात, कानांना शांतता मिळेल जरा. आणि आनंदच्या हातामध्ये हात देते आणि तेवढ्यात जान्हवी धावतच येते आणि काय कुठे गेला होता तुम्ही आणि इतक्या हसण्यासाठी काय झाले असे विचारते आणि Akshay च्या गालाला हात लावत म्हणते की काय झाले, कोणी स्पंच मारला की काय? तेव्हा Akshay फक्त आनंदकडे बोट करतो.
म्हणतो की याचा खूप मोठा प्रॉब्लेम झाला आणि याची अक्कल दाढ काढल्यामुळे आता याला अक्कल दाढच नाही, तर मग हा डिसिजन कसा घेणार? तेव्हा Akshay म्हणतो की हे बघा, काहीच झालेले नाही, माझे सर्व दात जरी काढले तरी सुद्धा माझी अक्कल मात्र कुठे जाणार नाही, कारण माझी अक्कल दातात नाहीच. rama म्हणते की अगं बाई हो का, मग कुठे आहे हो तुमची अक्कल, कुठे गुडघ्यात का? जान्हवी विचारते की rama अक्कल गुडघ्यात सुद्धा असते का? रमाला आणखीन हसू येते. तर Akshay हा आनंदला खुणावतो, दादा हे बघ. तेव्हा आनंद म्हणतो की जानू मी तुला नंतर सांगतो, मी आईस्क्रीम घेऊन आलो आपल्या सर्वांसाठी. तर जान्हवी आईस्क्रीम बघून खूपच खुश होते आणि मला आईस्क्रीमच खावेसे वाटत होते, बेबी तुला हे कसे कळले? तेव्हा आनंद म्हणतो की ऍक्च्युअली डेंटिस्टने अक्षयला आईस्क्रीम खाण्यासाठी सांगितले होते, त्याची दाढ दुखते ना. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे बेबी दे ना पटकन, आणि सर्वजण आईस्क्रीम वाटून घेतात. तर Akshay रमाला म्हणतो की तू मला भरव. rama म्हणते की आओ मी भांडणामध्ये तुम्हाला हरवतच असते. अक्षयला म्हणायचे असते की तुम्हाला भरव, पण rama ऐकते की हरव. Akshay म्हणतो की अगं rama मी तुला भरव म्हटलो. rama म्हणते की हो का, आणि काही गरज नाही, तुमचे तुम्ही खाऊ शकता. आणि rama जान्हवी आणि आनंद समोर लाजत असते. तर Akshay म्हणतो की अगं नवऱ्याला भरवायला लाजते, इतकी का लाजतेच, हे बघ किती लागले त्याला, हाताला भाजले आणि दाढ सुद्धा दुखते. तेव्हा जान्हवी सुद्धा म्हणते की अगं rama असे काय करतेस, इतक्या प्रेमाने तो म्हणतो, मग तू त्याला भरव ना खरंच, मग तुमच्यातील रोमांस असा वाढवेल. तेव्हा आनंद हा लाडाने जान्हवीला सुद्धा म्हणतो की तू सुद्धा मला भरव. आणि rama प्रेमाने अक्षयला भरवते आणि विचारते की आता बरे वाटते का? rama म्हणते की जरा पटपट खाऊन घ्या, आपण आरताला सुद्धा दाखवूयात की तिच्या काकाचा गाल कसा फुगला म्हणून, आणि सर्वांना खूप हसू येते. तेव्हा rama म्हणतो की मला एक गोष्ट सांग की गेल्या काही दिवसांपासून मी ऐकतो की तुम्हाला अर्थाचा काका अर्थाचा काका असे का म्हणते, आणि यामुळे मी स्वतःला काका म्हणायला लागलो. तेव्हा rama थोडीशी नाराज होते आणि आपण आता स्वीकारायला हवे की आपण जरी तिच्यावर लेकीसारखे प्रेम केले असले आपण तिचे काका काकूच आहोत. तेव्हा Akshay म्हणतो की अगं हेच मी तुला अगोदर समजावत होतो, तर तेव्हा तर तू समजावून घेतले नाही. तर Akshay हा सुद्धा थोडासा नाराज होतो. तर rama म्हणते की हो तुमचे अगदी बरोबरच होते, आत्ता कळले मला, पण ठीक आहे, असे केल्याने आपले तिच्यावरचे प्रेम मात्र काही कमी होणार नाही. Akshay म्हणतो की तिने जरी आपल्याला काका काकू अशी हाक मारली तर ती आपल्याला आई बाबा अशीच ऐकायला येईल. तेव्हा rama मात्र हसून म्हणते की अक्कल दाढ काढली असली तरी मात्र भोपळा चांगला चालतोच, आणि सर्वांना खूप हसायला येते. आणि Akshay सुद्धा प्रेमाने रमाला आईस्क्रीम भरवतो आणि आनंदला म्हणतो की दादा माझ्याकडून शिक काहीतरी. आणि तेवढ्यात शशिकांत येतो आणि क्या बात हे आईस्क्रीम खायचं चाललंय, तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे, आज मी तुम्हाला मॅजिक दाखवणार आहे, मॅजिक. आणि मला सर्व दिसायला लागले आणि आपल्या डोळ्यांचा गॉगल काढतो आणि जोरजोराने हसायला लागतो. शशिकांत म्हणतो की आता मला दिवसाबरोबर सुद्धा रात्रीचं लख दिसायला लागले आणि लगेच सीमाला आवाज देऊन बाहेर बोलावतो. तर सीमा येते आणि शशिकांतकडे बघून तिला तर धक्काच बसतो आणि बघून आनंद सुद्धा होतो की शशिकांतला दिसायला लागले म्हणून. शशिकांत म्हणतो की सीमा मला अगदी स्वच्छ सग अगदी स्पष्ट सर्व दिसायला लागले. आणि तेवढ्यात पार्वती आजीसुद्धा बाहेर येते आणि काय झाले शशिकांत असे विचारते. तर शशिकांत म्हणतो की आई मला सर्व दिसायला लागले, अगदी स्पष्ट आणि क्लिअर. आजी म्हणते की नशीब शशिकांत, खरंच मला असे वाटले होते की माझा मुलगा कधीही आता एकाच डोळ्याने बघू शकेल आणि दुसऱ्या डोळ्याने त्याला बघता येणार नाही. तर शशिकांत म्हणतो की आई तसे नाही, तू कसा विचार करू नकोस आणि आता तू बघतच राहा की या घरामध्ये मी काय काय करतो ते. आणि जेव्हा माझा एक डोळा नव्हता तेव्हा मला तुसडेपणाने ज्यांनी ज्यांनी वागवले, ही वागणूक दिली त्या सर्वांना मग तीच वागणूक मी परत करणार. Akshay, rama, आनंद, जान्हवी यांना शशिकांतचा खूप राग येत असतो आणि ऐकूनच घाबरले, त्यामुळे पार्टी एन्जॉय, मी सुद्धा एन्जॉय करायला चाललो असे बोलून शशिकांत बाय करून निघून जातो. तेव्हा आनंद म्हणतो की माझा मूडच गेला आणि सर्वजण खूप डिस्टर्ब होतात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी rama ही तयार होऊन किचनमध्ये अर्थासाठी दूध तापवत असते आणि ते बॉटलमध्ये जरा थंड करण्यासाठी ठेवते आणि तेवढ्यात Reva तयार होऊन खाली येते आणि हे सर्व पाहत असते. तर rama विचार करते की अर्था तोपर्यंत काय करत असेल म्हणून मी जरा बघून येते आणि बाजूला निघून जाते. तर लगेच Reva त्या संधीचा फायदा घेऊन किचनमध्ये येते आणि रमाने बॉटलमध्ये जे दूध भरलेले असते अर्थासाठी ते दूध ती परत पातेल्यात ओतून देते आणि लगेच गॅस चालू करते आणि मनात म्हणते की rama दूध थंड होण्यासाठी तू ठेवले होतेस, पण मी जो दुधाचा टेम्परेचर वाढवला तो घरच्यांसाठी आणि घरच्यांचा टेम्परेचर कोण कमी करणार. Reva ते दूध आणखीन जास्त तापवते. त्यानंतर इकडे आजी आणि Akshay ऑफिसमध्ये असतात. आजी म्हणते की अरे Akshay, जर ही अशीच परिस्थिती राहिली तर कसे होणार आपल्याला, तर आपल्याला लवकर काहीतरी डिसिजन घ्यावेच लागेल. Akshay म्हणतो की आजी मला समजते, म्हणून मी लगेच इतक्या घाईने निर्णय घेऊन आपला ब्रँड हा सॅक्रिफाईस करू शकत, आपले नाव मी नाही जाऊन देणार. आजी म्हणते की मग Akshay आपल्याकडे दुसरे ऑप्शन सुद्धा नाही. तेव्हा Akshay म्हणतो की आजी माझ्याकडे ऑप्शन आहे, मी पांडुरंग देसाई बरोबर बोललो, फक्त ते आपल्या बिझनेसमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायला तयार आहे, फक्त त्यांची एकच रिक्वेस्ट आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्या मेनूमध्ये कुठला तरी एक मराठमोळा पदार्थ असायला हवा, निदान एक तरी पदार्थ. तेव्हा आजी म्हणते की अरे मग परत नवीन इन्व्हेंट आली. तेव्हा Akshay म्हणतो की ऑल टुगेदर आपल्याला सर्व उभे नाही करावे लागणार, आपला मेनू थोडासा चेंज करावा लागेल आणि माझ्याकडे आता एक पदार्थ आहे. आणि जो रमाने मुरांबा बनवलेला असतो ती बरणी तो आजीला दाखवतो. त्यानंतर इकडे Reva ती दूध खूप तापवते आणि त्या बॉटलमध्ये परत ओतते, बाटलीचे झाकण लावून व्यवस्थित ठेवून देते आणि Reva तेथे रूममध्ये निघून जाते. तेवढ्यात rama ही परत किचनमध्ये येते. तेव्हा rama बॉटल चेक करते आणि विचार करते की मी तर बॉटलचे झाकण उघडे ठेवले होते आणि ते लावलेले कसे, आणि परत म्हणते की मी लावले असेल आणि लक्षात नसेल असे बोलून ती अर्थाची ती दुधाची बॉटल उचलते आणि बॉटल घेऊन अर्थाच्या रूममध्ये येते. त्यानंतर इकडे Akshay त्या प्रेमाचा मुरांबा हा तो बरणी आजीला दाखवतो. तेव्हा आजी म्हणते की नॉनसेन्स. Akshay ला म्हणते की Akshay, इतक्या वर्षापासून मी बिझनेस चालवते. तर Akshay म्हणतो की रमाच्या हातचा मुरंबा आहे तो तुला तर तेव्हा खूप आवडला होता. आणि आजी म्हणते की अरे ही चाल आहे, तुला कळत कशी नाही. तर Akshay म्हणतो की कसली चाल आणि कुणाची चाल? आजी म्हणते की तुझ्या बायकोबद्दल बोलतेस मी. ह्या मुरंब्याची रेसिपी रमाची आहे, तिला आपल्या बिझनेसमध्ये सहभागी व्हायची म्हणून ती ही चाल चालवते. मी तिला आपल्या घरामध्ये सहभागी करून घेतले हे तर पुरेसे आहे, पण बिझनेसमध्ये मी तिला इन्व्हॉल्व नाही करू शकत. तेव्हा Akshay म्हणतो की आजी हे पर्सनल ग्रेजेस जरा बाजूला ठेवून तू बिझनेसचा विचार करशील का? हा आपल्यासमोर लास्ट चान्स आहे. आपल्या मेनूमध्ये जर आपण मराठमोळा पदार्थ मिसळला तर देसाई सर हे पैसे इन्व्हेस्ट करतील आणि आपले नाव, आपला बिझनेस आपण वाचवू शकतो. जरा बिझनेसचा तो विचार कर. तेव्हा आजी म्हणते की मी मुरांब्याबद्दल नाही तर रमाबद्दल विचारते. रमाला आपल्या बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व करून घेण्याबद्दल माझा पूर्णपणे विरोध आहे, आक्षेप सुद्धा. तर Akshay म्हणतो आक्षेप घेऊ शकत नाही, कारण मी जर कंपनीचा मालक असलो तर rama सुद्धा या कंपनीची मालकीन आहे. ते ऐकून आजी तर आणखीनच धक्क्याने Akshay कडे बघत असते. म्हणते की Akshay तू उगाच वाद घालू नकोस, मी रमाला या बिझनेसमध्ये नाही सहभागी करू श- घेऊ शकत, माझा त्याबद्दल आक्षेप आहे आणि एवढे करून सुद्धा ती जर आली तर. तर Akshay म्हणतो की तर काय. त्यानंतर इकडे Reva च्या एऱ्याझाऱ्या चालू असतात आणि मुद्दाम देवाला हात जोडते, देवा तूच काहीतरी कर की मला वाचव. आणि तेवढ्यात सीमा मागून येते आणि Reva ला विचारते की काय ग काय झाले. Reva मुद्दाम म्हणते की बरं झालं काकू तुम्ही आलात, मगाशी मी रमाला अर्थासाठी तिने गरम दूध नेताना पाहिले. सीमा म्हणते की काय रमाला आणि अर्थासाठी गरम दूध नेताना ते शक्यच नाही. Reva म्हणते की मला माहिती आहे की ती मुद्दाम करते असे मी नाही म्हणत, कदाचित काही गोष्टी तिच्या लक्षात राहत नाही आणि ती अर्थाला गरमच दूध घेऊन गेली. तेव्हा सीमा म्हणते की नाही ग, rama असा हलगर्जीपणा करणे शक्यच नाही आणि ते तर अर्थाच्या बाबतीत नाहीच. Reva म्हणते की तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही हे मला चांगलंच माहिती आहे, पण मला अर्थाची काळजी वाटते, तिला जर भाजले तर. तेव्हा सीमा म्हणते की तू खरं बोलतेस का? Reva म्हणते की हो मी खरंच बोलते काकू, हवं तर तुम्ही जाऊन बघा प्लीज, नंतर परत हे बोलू नका की मी तुम्हाला काही सांगितले नाही म्हणून. त्यावर इकडे पार्वती आजी Akshay ला म्हणते की माझी तब्येत ही अशी आणि रमाच्या येण्याने जर मला धक्का बसला, माझ्या जीवाची जर काही बरे वाईट झाली तर. तर Akshay खूपच घाबरतो आणि आजी हे बघ काय इतके टोकाचे बोलतेस तू. तर आजी म्हणते की मग तू यात रमाला इन्व्हॉल्व करायचे नाही, ठीक आहे कबूल, मला प्रॉमिस देतोस का? बोल ना Akshay, देतोस का वचन? मग काय महत्वाचे आहे तुझ्यासाठी, rama की मुरंबा? आणि आजी आपला हात पुढे करते. तेव्हा Akshay ला खूप टेन्शन येते. त्यानंतर इकडे rama ही अर्थाला दूध पाजायला घेते आणि अर्थाला खूप भूक लागली म्हणून बॉटलीचे झाकण उघडते तर सीमा तेवढ्यात आत येते. इकडे Akshay ला काय करावे ते समजत नाही की आजीला वचन द्यावे की मुरंबा याकडेच तो बघत असतो आणि इकडे rama दूध पाजायला घेतलेले असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सीमा म्हणते की rama सॉरी, मी उगाच तुझ्यावर चिडले. तर rama म्हणते की आई तुमची चूक नाही त्यात आणि आपल्याला आता तर लगेच तेवढ्यात शशिकांत येतो. शशिकांत म्हणतो की हे rama, नीट बोलायचे माझ्या बायकोशी, मैत्रीण आहे का तुझी ती? तेव्हा rama म्हणते की Reva हे सर्व मुद्दाम करते. तर सीमा म्हणते की हो. तेव्हा शशिकांत म्हणतो की ती आता अभिषेकची बायको आहे, ती सुधारलेली आहे आता आणि ते काही नाही, तुझ्या हातून चूक झाली, तू चूक मान्य कर, चूक मान्य कर, नाहीतर लगेच Reva ला तो हिसकावण्याचा प्रयत्न करतो. rama आणि सीमा खूप ओरडत असतात आणि Reva दरवाजातून हे गुपचूप बघत असते आणि शशिकांत म्हणतो की अर्थाला आता मी Reva कडे देणार. तर Reva अगदी खुश झालेली असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.